आण्णा आप्पांच्या कुरघोड्या, आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
धम्माल comedy वेब सिरीज प्रस्तुत आण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
ए बरं असू दे.
असू दे ना.
ए फायटर असू दे, करूया.
काय कानात कुजबुजला?
काय सुद्धा कुजबुजलं नाही. ए याला बरं वाटत नसलं तर काय करूया, आपलं आपण ही बोकड करून खाऊया आणि त्याला वाळी टाकूया, घालू दे मन त्याला.
तुझी तू करशील जुळणी मग.
नाही नाही, मी देतो पैसे, तुम्ही करा जुळणी.
नाहीतर हे जुळणी करत असेल तर ही माझं मी बोकड दुसऱ्याला ही करतो आणि मी येतो तुमच्यात. पण संघ खाव्या की 25 आता संपणार आहे, 26 चालू होणार आहे, त्यामुळे इकोबा दिसला पाहिजे ना. ये गानपडे वगळून मला तर ते बरं वाटतंय का? ये खा गानपड्या, कोण धाडस करणार नाही, कोण धाडस करणार नाही.
बरं बरं असू दे, देतो पैसे. बरं असू दे, देतो पैसे मी.
हा
चला,
देशील ना? ही बोकड दर घेऊन जातो या घरी.
नको नको, बोकड तुमच्याकडे असू द्या, बोकड तुमच्याकडे असू द्या, तुम्हाला पैसे ऑनलाईन मारतो.
नाही तुला भ्या वाटतंय, तू नेच घरी. अण्णा याला भ्या वाटतंय ना, ही बोकड घेतला चांद वाटतंय ना, घे.
नको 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 असू द्या.
असू द्या असू द्या म्हणते, जाऊ.
काय म्हणले, 31 डिसेंबरची पार्टी? होय होय, देते की, या सगळीच या. हम्म.
कोणाला देते 31 डिसेंबरची पार्टी?
थांबा जरा, थांब, करते तुला नंतर, दाजी आलं तर. हा.
31 डिसेंबरला एकादश आहे, तुला माहिती आहे का नाही? 30 तारखेला एक म्हणाव.
सांगते की मग. व हा, होय, आणा की.
मग आणतो 2 किलो मटण. हा, 800 रुपये 2 किलो मटण देतो म्हणला एक जण.
असलं कसलं मटण 800 रुपये 2 किलो? तुम्हाला फसवलेलं दिसते.
मला कोण फसवतंय? आपाला गंडवलाय आम्ही.
काय झालं?
माणसं आली ती.
कोण?
अहो अण्णा, ही सगळे आली घ्या.
एक काम कर, आपाला याड लागले म्हणून, बापूला याड लागले म्हणून सांग.
आपा
तुम्ही माणसान घरदार, तुम्ही माणसान बायका पोर, माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. गे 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 हरिनाम गे, माया तू सोडून दे, हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी.
झालं काय? टाळ्या वाजवायला लागलाय.
काय गाणं कसलं मग?
ए आपा काका, तुमच्या पत्न्यानं पैसे घेतले, 1.5 किलो मटण घरी द्यायचं, अर्धा किलो इथे शिजवायचं.
हा हा बर बर
कुठलं मटण आणि काय?
हा
मेहुणी आली होती माझी मेहुणी,
आल्या का? मी इकडे मेलो की मेवणी माझ्या अंगा का थांब.
वांग खाऊन गेली वांग.
हे बघ, तुला सांगतो घरांदाज करा नाही.
कशाचा घरांदाज
आता आमचं खाऊन आमच्या आबरू घालवतोय काय तू?
लोकांचं पैसे
हा मी हुनी आलती, आम्ही खाली बोललो होतो मी हुनील तुझ्या. होय हा
तुमच्याकडे बघून आम्ही ग बसतोय नाही, त्याचा कवाच कार्यक्रम केला असता.
कोणाकडे बघून का बघ, कोणाचा कार्यक्रम केला असा फाडीन का एखादं का फाडून काढीन एखादं, सोडणार नाही मी तर.
तो पुतण्या
माझा नाद नाही का बेकार. काका म्हणते ती गावात आपल्याला
इथं पांढरे एखाद बोकाड दिसलं का तुम्हाला?
पांढरं बोकाड काय दिसत नाही बाबा.
हा, पांढरं बोकाड गेलंय हो.
पांढरं ते आता हुडकून आणाय पाहिजे बाबा.
हे तुमच्या इथं आलं बिलय का?
आमच्यात कशाला येतंय?
ती पांढरं कुणाचं आहे?
बापा.
हा.
राहू दे, दगड बिगड मारू ना, काय तर निघल बाहेर.
हायला आवाज आलता आता बघा.
आवाज येतो.
मग ह्या आवाजा पाहिजे मी हुडाकतोय सकाळ धरणं.